भगवान श्रीकृष्ण आणि तुलसी माता यांचा शुभविवाह मातोश्री मित्रमंडळ संस्थापक अध्यक्ष अशोक सातभाई आणि अध्यक्ष लक्ष्मीकांत वाणी यांच्या आयोजनात श्री संत ज्ञानेश्वर नगर दशक जेल रोड या ठिकाणी Nashik रोडला उत्साहात संपन्न झाला. यावेळी परिसरातील नागरिक, महिला त्याचबरोबर विविध पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये तुलसी विवाह संपन्न होत महाआरती करण्यात आली. त्याचबरोबर तुलसी विवाहाच्या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात महिलांसाठी भूषण कापडणे होम मिनिस्टर फेम उपस्थितीत होम मिनिस्टर नाच गाणी आणि खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचं यशस्वीरित्या आयोजन करण्यात आलं होतं.
काय झालं आज? अरे बापरे, हा नीट धरून घ्या ते. ओके, रेडी? काय कोण कोण आलं? ए सोडा या. काळजी घ्या. तुम्ही बघताय की ते भव्य कार्यक्रम इथे केलेला आहे. असे भव्य दिव्य कार्यक्रम सुद्धा होणार नाहीत, पण Nashik रोडच्या ज्या तुमच्या समस्या आहेत त्या सुद्धा सोडवण्याची जबाबदारी वहिनी जातीने इथे घेणार आहेत. त्या आल्या आल्या आम्हाला तेच बोलले की कुठलाही तुमचा प्रॉब्लेम असेल त्या मला सांगा, मी तो सोडवला नाही तर बोला. त्याच्या एकदा जोरदार टाळ्या आपण वहिनीसाठी केल्या पाहिजे.
यावेळी होम मिनिस्टरमध्ये भाग घेऊन यशस्वी झालेल्या महिलांना 151 पैठणी देण्यात आल्या. यावेळी पूर्व मतदारसंघ महाविकास आघाडीचे उमेदवार गणेश गीते यांनी हजेरी लावून उपस्थितांना तुलसी विवाहाच्या शुभेच्छा देत आपलं मनोगत व्यक्त केलं.
या कार्यक्रमासाठी आपण भाऊंनी कालच सांगून ठेवलं होतं, 2-3 दिवसापूर्वी विषय झाला होता की या कार्यक्रमाला तुम्हाला यायचंय, पण आज माझ्या पंचवटी परिसरात दुपारी गाड्यांची तोडफोड झाल्यामुळे माझा आज बराचसा वेळ सीपी ऑफिसला गेला. समोरच्या उमेदवाराच्या भावाने माझ्या भावाच्या गाडीवर 100-150 लोकांनी हल्ला केला, त्यामुळे माझे 2-3 तास सीपी ऑफिसला गेले. आज सुप्रियाताईंचा मेळावा होता माझ्याकडे, पण तो पण त्या ठिकाणी मला कॅन्सल करावा लागला. ते सुप्रियाताई सीपी ऑफिसला झाला, त्यामुळे मला या ठिकाणी यायला उशीर झाला. तरी मी आपल्या सर्वांची या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो आणि आपल्या खेळ करू या पैठणीच्या कार्यक्रमाला तुम्ही आपल्या कुटुंबाला शुभेच्छा देतो.
कार्यक्रमाचे स्वागत उत्सुक अशोक सातभाई यांनीही परिसरातील नागरिकांना तुळशी विवाहानिमित्त शुभेच्छा दिल्या.
गेली 18 वर्ष अविरत चालू असलेला तुळशीविवाहाचा कार्यक्रम मातोश्री मित्रमंडळाच्या वतीनं आयोजित केला जातो. कोरोनाच्या 2 वर्षानंतर आज आम्ही पुन्हा एकदा तुळशी विवाहाच्या कार्यक्रमाला सुरुवात केली आहे.
जेल रोडमधील माता भगिनींनी प्रचंड असा प्रतिसाद आमच्या तुळशी विवाहाचा कार्यक्रमाला दिली. तुळशी विवाहाच्या निमित्ताने या ठिकाणी भूषण कापडणे यांचा होम मिनिस्टर हा सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. 151 पैठणी साड्यांचं वाटप आमच्या माता भगिनींना या ठिकाणी करण्यात आलं. येत्या 20 तारखेला होणाऱ्या निवडणुकीच्या माध्यमातून मी माझ्या सर्व माता भगिनींना विनंती करेल की तुम्ही सर्वजण आमच्या प्रेमाखातर या ठिकाणी आलात. 20 तारखेला तुतारी या चिन्हावरती आपण बटन दाबावं आणि विजय करावा अशी विनंती या ठिकाणी आपल्याला करतो, थांबतो. धन्यवाद.
कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट शहर अध्यक्ष गजानन शेलार, पूर्व विधानसभा उमेदवार गणेश गीते, Nashik रोड विभाग अध्यक्ष सचिन आहेर, Nashik पूर्व विधानसभा अध्यक्ष अशोक मोगल पाटील, दीपाली गीते, हेमंत गायकवाड. कार्यक्रमासाठी अशोक सातभाई, रत्ना सातभाई, मातोश्री मित्रमंडळ अध्यक्ष लक्ष्मीकांत वाणी, सूत्रसंचालन सचिन खुडे, संजय माळोदे, विलास आहिरे, दिलीप कासार, अमोल जाचक, विशाल सातभाई, महेश लोळगे, महेश निकम, गणेश घोडे, संतोष घोडे, योगेश सातभाई, कैलास जोंधळे, अभय सातभाई, कृष्णा भोर, मयूर सातभाई, रंजन पगारे यांच्यासह परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ यांच्यासह मी मनाली गर्गे, Nashik रोड.